पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या कार्याने समाजहित धर्मरक्षण आणि जनकल्याण या मूल्यांना सर्वोच्च मान दिला आहे एका स्त्रीचं नेतृत्व केवळ राजसिंहासनापुरतं मर्यादित राहत नाही तर ते समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचू शकतं हे त्यांनी कार्यातून दाखवून दिलं त्या एक दृष्ट्या प्रशासक न्यायप्रिय नेत्या धर्मपरायण समाज सुधारक आणि स्त्री सक्षमीकरणाच्या आद्य पुरस्कर्त्या होत्या त्यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांचं स्मरण त्यांच्या विचारांमधून नव्याने प्रेरणा देणार आहे त्यांच्या प्रशासन आणि सामाजिक कार्यात धर्म न्याय लोकसेवा आणि नीतीमूल्यांचं सखोल अधिष्ठान अहिल्या अहिल्यादेवीने एक पारदर्शक न्यायपूर्ण आणि लोकाभिमुख राज्यकारभार चालवला अहिल्याबाई दररोज प्रजेसोबत संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेत आणि न्याय देत हे त्यांचं कार्य आजच्या लोकशाही व्यवस्थेलाही मार्गदर्शक ठरावं असंच आहे असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं ते आज काँग्रेस भवन येथे अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात बोलत होते पृथ्वीराज पुढे म्हणाले अहिल्यादेवींनी प्राचीन आणि पवित्र स्थळांचा जीर्णोद्धार करून त्यांनी भारतीय सांस्कृतिक एकात्मतेचे सा धागे पुन्हा मजबूत केले याशिवाय देशभर त्यांनी शेकडो धर्मशाळा घाट कुंड विहिरी अन्नछत्र आणि अन्न विश्रामगृह उभारली हे कार्य कोणत्याही जाती धर्माचा भेद न करता सर्वसामान्य जनतेसाठी केलं गेलं त्यांच्या या पुढाकारामुळे हजारो लोकांना निवारा अन्न आणि आधार मिळाला त्यांचं हे सामाजिक कार्य लोककल्याणकारी राज्य शासनाचा आदर्श नमुना आहे भारत सरकारने त्यांच्या स्मृतींना वंदन म्हणून टपाल तिकीट प्रकाशित करून त्यांच्या कार्याला उजाळा दिला राज्य शासनाने त्यांच्या सन्मानार्थ महिला उन्नतीसाठी योजना जाहीर केल्यात अहिल्यादेवींचे भरीव कार्य आजही महिला उद्योजकांसाठी मार्गदर्शक ठरतात आज सांगलीत काँग्रेस भवन येथे सांगली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ मालंतई मोहिते व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं यावेळी अजित ढोले यांनी स्वागत प्रास्ताविक केलं अनिल मोहिते अमित पारेकर मालंतई मोहिते पैगंबर शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं अरुण पळसुले नामदेव पठाडे मीना शिंदे व सीमा कुलकर्णी सुरेश गायकवाड मुफ्फित कोळेकर विक्रम कांबळे विवेक अंकलेकर विक्रम सिंह उर्फ राजू पाटील शिवाजी सावंत विठ्ठलराव काळे अमोल पारेकर महेश माने गणेश वाघमारे कोल्हापूरचे माळी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी आभार प्रतीक्षा काळे यांनी मांडले